तर एक महत्त्वाचा प्रश्न, खरं तर विधानसभेच्या निवडणुकांना जे काही तालुक्याचं राजकारण व्हायला पाहिजे, तालुक्याच्या शैक्षणिक राजकीय पद्धतीने राजकारण व्हायला पाहिजे, त्या मुद्द्यावर न येता कुठं ऊस दराचा मुद्दा पुढे घेऊन गेला जातोय आणि तो ऊस दराचा मुद्दा खरं तर निर्णय ठरणार आहे येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये.
हां. हं. हो हो. काय विकासाचा जो मुद्दा आहे तो विकास करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. तुम्हाला पंढरपूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात तुम्ही गेला तर तुम्हाला लोक सांगतील की हे दादान केलं, ते दादान केलं. सा ऊसाचा मुद्दा काय हा मुद्दा होऊ शकत नाही. एफ आर पी कायद्याप्रमाणे पैसे द्यावे लागतात. एफ आर पीपेक्षा किती द्यायचे जास्त हे ज्या त्याच्या परिस्थितीवर अवलंबून असतं. ज्याची परिस्थिती स्ट्रॉंग आहे त्याला काय वाटत नाही, पण ज्याची परिस्थितीच नाही त्यांनी सुद्धा दिलं तर त्यांचं अभिनंदन.
बरं, खऱ्या अर्थानं
मोहि मोहिते पाटील सुद्धा, रणजितसिंह मोहिते पाटील सुद्धा मैदानात उतरले. काय आव्हान वगैरे वाट
काय कोणाला उभा राहावं न राहावं हे आपला प्रश्न आहे.
आव्हान वगैरे?
काय आव्हान बिव्हान काय म्हणायची काय,
तुमचे पुतणे धन धनंजय शिंदे या ठिकाणी उभे
ते आमचा विषय संपलेला आहे.
संपलेलं.
आमचा विषय घरचा संपलेला आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जावरून ते आरोप करतायत कारखान्याकडून.
हाय कुठं कुठं झालेला आहे. त्यांनी काय केल्यापेक्षा काही लोकांचे पैसे किती आहेत ते पुढच्या वेळेला बोलू आपण.
ठीक आहे.